की महाराष्ट्रभर पवार साहेबांची लाट आपण सगळ्यांनी पाहिली. काही लोकांचा प्रयत्न होता पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवायचं. पवार साहेबांना बारामतीत अडकवून ठेवलं की सगळा महाराष्ट्र मोकळा होईल अशी भावना काही लोकांच्या मनात होती. पण महाराष्ट्र निवडणुकीत पालथा घालणार नाहीत ते पवार साहेब कसले? पवार साहेबांनी सगळा महाराष्ट्र पालथा घातला. मी एकोणीसशे नव्वद सालची निवडणूक लढवली पहिली. पवार साहेबांचा झंझावत आपल्यापैकी अनेकांनी बघितला असेल, पण तरुण पिढीला माहित नाही. दिवसाला पंधरा पंधरा वीस वीस सभा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पवार साहेब घ्यायचे. इस्लामपूरला पवार साहेबांची सभा झाली की आपली निवडणूक संपली, आपण विजयी झालो या भावनेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातले आमदार होते. आणि म्हणून महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम अनेक वेळा पवार साहेबांनी केलं.